आंभोडा शिवारात शेतकुंपणात अडकलेल्या बिबट्याला वन विभागाने केले रेस्क्यू. शेतातील भाजीपाल्याच्या सुरक्षेसाठी लावलेल्या कुंपणात आठ ते नऊ महिन्याची मादी बिबट अडकल्याची घटना आंभोडा परिसरात एकवीस एप्रिलच्या सकाळी उघडकीस आली होती. याची माहिती बुलढाणा वन विभागाला मिळताच रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले व या बिबट्याला बेशुद्धीचे डॉट मारून कुंपणातून बाहेर काढण्यात आले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने या बिबट्याला बुलढाणा जिल्ह्यातील अंबाबारवा अभयारण्यात निसर्गमुक्त करण्यात आल्याची माहिती आज बावीस एप्रिलला सकाळी सात वाजता रेस्क्यू पथकाने दिली आहे. बुलढाणा वन परिक्षेत्रातील मौजे आंभोडा येथील कांताबाई शेषराव पवार यांनी गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये भाजीपाल्याची लागवड केली आहे. वन्यप्राणी व इतर प्राण्यापासून भाजीपाला सुरक्षित राहावा म्हणून त्यांनी शेताला दोरीची जाडीचे कुंपण लावलेले आहे. या कुंपणात एक मादी बिबट अडकल्याची बाब सोमवारी सकाळी उघडकीस आली. याची माहिती वन विभागाला मिळाल्यावर बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी तथा रेस्क्यू टीम प्रमुख अभिजित ठाकरे आपली रेस्क्यू टीमसोबत सर्व साहित्यासह घटनास्थळी दाखल झाले व पाहणी केली असता बिबट पूर्णपणे शेतकुंपणाच्या जाळीत अडकलेला होता. पशुधन विकास अधिकारी बुलढाणा यांच्या उपस्थितीत केमिकल रेस्क्यू करण्याचा निर्णय घेऊन शूटर संदीप मडावी यांनी बेशुद्धीचा डॉट मारून बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केले. सदर बिबटची प्राथमिक तपासणी करून बिबट मा सुदृढ असल्याचे बुलढाणा पशुधन विकास अधिकारी यांनी सांगितले. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार या बिबट्याला दिनांक एकवीस एप्रिलच्या संध्याकाळी अंबाबारवा अभयारण्यातील आडनाला येथे निसर्गमुक्त करण्यात आले. सदर कार्यवाही Buldhana D F O Saroj Gawas, A C F Ashwini Apet, Buldhana R F O Abhijit Thakare यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल मोहसिन खान, रेस्क्यू टीमचे शूटर संदीप मडावी, अमोल चव्हाण, पवन वाघ, पवन मुडे, संघपाल तायडे, समाधान शिंदे व खंडोबा गावकरी यांनी पार पाडली आहे.